जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 9वा गुणरूप नाम समास 6वा गुणरूप निरूपण नाम. श्रीराम. आकाश जैसे निराकार तैसा ब्रह्माचा विचार, तेथे वायूचा विकार मूळ माया. हे दासबोधी असे बोलिले, ज्ञानदशकी प्रांजळ केले, मूळ मायेत दाखविले पंचभूतिक. तेथे जाणीव तो सत्वगुण, मध्य तो रजगुण, नेणीव तमगुण जाणीजे श्रोती. म्हणाल तेथे कैची जाणीव, तरी ऐकायाचा अभिप्राव, पिंडी महाकारण देही सर्व साक्षिणी अवस्था. तैशी मूळ प्रकृती ब्रह्मांडीचे, महाकारण देहसाचे, म्हणून तेथे जाणीवेचे अधिष्ठान आले. असो मूळ माये भीतरी गुप्त त्रिगुणवास करी, स्पष्ट होता संधी चतुरी, जाणावी गुणक्षोभिणी. जैसा तृणाचा पोटरा कळा, पुढे उकलोन होय मोकळा, तैशी मूळ माया आवळीला गुणा प्रसावली. मूळ माया वायुस्वरूप, ऐक गुणक्षोभिणीचे रूप, गुणविकार होतांचे अल्प, गुणक्षोभिणी बोलिजे. पुढे जाणीव मध्यस्थ नेणीव, मिश्रित चालिला स्वभाव, तेथे मातृकास ठाव शब्द झाला. तो शब्द गुण आकाशींचा, ऐसा अभिप्राव येथींचा, शब्देंची वेदशास्त्रांचा आकार झाला. पंचभूते त्रिगुणाकार, अवघा वायूचा विकार, जाणीव नेणीवचा विचार वायूची करिता. वायू नसता कैची जाणीव, जाणीव नसतान कैची नेणीव, जाणीव नेणीवेस ठाव वायुगुणे. जेथे मुळीच नाही चळण, तेथे कैचे जाणीव लक्षण. म्हणून वायूचा गुण नेमस्त जाणावा. एकापासून एक झाले, हे एक दिसून आले, स्वरूप हो मुळीच भासले त्रिगुण भूतांचे. असो हा मूळ मायेचा कर्दमू. पुढे स्पष्टतेचे अनुक्रमू सांगताना एकापासून एक उगमू हेही खरे. वायूचा कर्दम बोलिला, तयापासून अग्नी झाला, तोही पाहता देखिला कर्दमूची. अग्नीपासून झाले आप, तेही कर्दम स्वरूप, आपापासून पृथ्वीचे रूप, तेही कर्दम रूपी.
येथे आशंका उठिली, भूतांस जाणीव कोठे देखिली, तरी भूतांत जाणीव हे ऐकिली नाही वार्ता. जाणीव म्हणजे जाणते चळण, तेची वायूचे लक्षण, वायू अंगी सकळ गुण मागा निरूपले. म्हणून जाणीव नेणीव मिश्रित, अवघे चालील पंचभूत, म्हणून या भूतांत जाणीव असे. कोठे दिसे कोठे न दिसे, परी ते भूती व्यापून असे, तीक्ष्ण बुद्धी करितान भासे स्थूळ सूक्ष्म. पंचभूते आकारली, भूती भूते कालविली, तरी पाहता भासली एक स्थूळ एक सूक्ष्म. निरोध वायू न भासे, तैशी जाणीव न दिसे, न दिसे परी ते असे भूतरूप. काष्ठी अग्नी दिसेना, निरोध वायू भासेना, जाणीव तैसे लाधे लक्षणा एकाएकी. भूते वेगळाली दिसती, पाहतान एक एक भासती, पाहता एकी एक भासती, बहुत धूर्तपणे प्रचिती ओळखावी. ब्रह्मापासून मूळ माया, मूळ मायेपासून गुणमाया, गुणमायेपासून तया गुणास जन्म. गुणापासून या भूते अवघी स्पष्ट दशते, ऐसी यांची रूपे समस्ते निरूपिली. आकाश गुणापासून झाले, ते हे कदापि नाही घडले, शब्द गुणास कल्पिले आकाश वाया. एक सांगतान एकची भावी, उगीच करी गथा गोवी, वाया वेडियाची उगवी कोणे करावी. शिकविल्यानही कळेना, उमजविल्यानही उमजेना, दृष्टांतेही तर्केना मंदरूपी. भूतांहून भूत थोर, हाही धाविला विचार, परी भूतांवरील स्वतंत्र कोण आहे. जेथे मूळ माया पंचभूतिक, तेथे काय राहिला विवेक, मूळ माये परते एक निर्गुण ब्रह्म. ब्रह्मी मूळ माया झाली, तिची लीळा परीक्षिली, तव ते निखळ ओतली भूते त्रिगुणांची. भूते विकारवंत चत्वार, आकाश पाहता निर्विकार, आकाशभूत हा विचार उपाधी करिता. पिंडी व्यापक आणि म्हणून जीव, ब्रह्मांडी व्यापक म्हणून शिव, तैसाच आहे अभिप्राव आकाशाचा. उपाधीमध्ये सापडले, सूक्ष्म पाहतान भासले, इतुक्यासाठी आकाश झाले भूतरूप. आकाश अवकाश तो भकाश, परब्रह्म ते निराभास, उपाधी नसतान जे आकाश तेची ब्रह्म. जाणीव नेणीव मध्यमान, हेची गुणांचे प्रमाण, येथे निरूपले त्रिगुण रूपे सहित.
प्रकृती पाववी विस्तारते, पुढे एकची एकाची एकची होते, विकारवंतची तया ते नेम कैचा. काले पांढरे मेळवितान पारवे होय तत्वतान, काळे पिवळे मेळवितान हिरवे होय. ऐसे नाना रंग नाना परी मेळवितान पालट धरी, तैसे दृश्य हे विकारी विकारवंत. एका जीवने नाना रंग उमटो लागती तरंग, पालटाचा लाग वेग किती म्हणून पाहावा. एक उदकाचे विकार पातान दिसती अपार, पाचा भूतांचे विस्तार 84 लक्ष योनी. नाना देहाचं बीज उदक, उदकापासून सकळ लोक, किडा मुंगी श्वापदादिक उदकेचीच होय. शुल्कित शोणित म्हणजे नीर, त्या निराचे हे शरीर. नखे दंत अस्थि मात्र उदकाच्याच होती. मुळांचे बारीक पागोरे, तेणे पंथे उदक भारे, त्या उदकेची विस्तारे वृक्ष मात्र. आंबे वृक्ष मोहरा आले, अवघे उदकाकरिता झाले, पाणी फुली फळी लगडले सावकाश. खोड फोडून आंबे पाहता तेथे दिसेना सर्वथा, खांद्या फोडून फळे पाहता बोली साले. मुळापासून शेवटवरी फळ नाही तदंतरी, जळरूप फळ चतुरी विवेक जाणावा, विवेक जाणावे. तेची जळ सेंड्या चढे, तेव्हा वृक्ष मात्र लगडे, एकाची एकची घडे एणे प्रकारे. पत्रे पुष्पे फळे भेद किती करावा अनुवाद, सूक्ष्म दृष्टीने विशद होत आहे. भूतांचे विकार सांगू किती, क्षणक्षणान पाळटती, एकाचे एकची होती नाना वर्ण. त्रिगुणभूतांची लटपट पाहू जात आहे खटपट, बहुरूप बहुपालट किती म्हणून सांगावा. ये प्रकृतीचा निरास विवेके करावा सावकाश, मग परमात्मा परेश अनन्य भावे भजावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे गुणरूप निरूपण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ. हा समास आहे 9वा दशक आणि समास आहे 6वा. पुढे दशक 9वा आहे, 7वा समास मिळण्यासाठी या व्हिडिओला इथेच ब्लॉग थांबूया. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय. प्रत्येकाकडे दासबोध आहेत असं नाही, पण प्रत्येकाकडे मोबाईल नक्की आहे, तर तो मोबाईलने श्रवण करू शकतो. प्रत्येक समास, याच्या पाठचा समास तुम्ही पाठच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, तुम्हाला लगेच समजेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.